ब्लूमिंग किड्सच्या पहिल्या मदर टॉडलर कार्यक्रमाच्या यशानंतर आम्ही दुसऱ्या बॅचसह परतलो आहोत. आमच्या रोमांचक मदर टॉडलर कार्यक्रमात सहभागी व्हा. लवकरच दुसरी बॅच सुरू होते. मजा, हास्य आणि बॉन्डिंगचं जग अनलॉक करा. तर मग कसली वाट बघताय? तुमच्या लहान मुलांसाठी कौशल्य विकासासाठी, मुलांसाठी स्क्रीन मुक्त मजा, मदर टॉडलर बॉन्डिंग मजबूत करा, शारीरिक जागरूकता वाढवा, मजेदार क्रियाकलाप आणि मस्तीची हमी. लहान मुलांच्या आनंदाच्या मुक्त अनुभवासाठी आत्ताच नावनोंदणी करा. वयोमर्यादा एक ते तीन वर्षे, कालावधी तीन महिने, छत्तीस सत्र. नोंदणी आणि अधिक तपशिलासाठी संपर्क मितिशा शहा, नव्वद शून्य चार चौऱ्याऐंशी अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी, पूजा शहा, ऐंशी शून्य सात अठ्ठ्याण्णव शून्य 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 सात, खुशबू जैन, नव्याण्णव साठ शून्य दोन शून्य शून्य अडुसष्ट. इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका, at the rate blooming kids two thousand twenty four. पंधरा मे दोन हजार चोवीस पूर्वी नाव नोंदणी करणं बंधनकारक. Baswant N H three digital, Pimpalgaon.